shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली माघी पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, असे मिळून वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा येतात आणि प्रत्येक पौर्णिमेचे स्वतःचे असे महत्त्व आहे. परंतु वर्षातील चार पौर्णिमेपैकी कार्तिक, वैशाख, श्रावण आणि माघ महिन्यातील पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. माघी पौर्णिमेला स्नान, दान, जप करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी काही कामे करणे अशुभ असते, ज्यामुळे आपल्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो. माघी पौर्णिमेला अनेक जण व्रत करतात. असे मानले जाते की गंगेत स्नान करून दान केल्याने देवताही प्रसन्न होतात. त्यामुळे माघी पौर्णिमेच्या दिवशी जर शक्य असेल तर गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. आता गंगेवरती जाऊन स्नान करणं नसेल तर असा कोणता उपाय आपल्याला माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, तर हा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्याच्या दिवशी म्हणजेच माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, जेही दोष तुम्हाला असतील, पितृदोष असतील किंवा तुमच्या घरात असतील असलेले वास्तुदोष ज्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, ज्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील, तर ते सगळे अडथळे अडचणी दूर होतील आणि तुमच्या आयुष्यातलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय उद्याच्या आलेल्या माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. ही कोणती वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. तसेच मनुष्याला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की माघ पौर्णिमेच्या दिवशी देव दर्शनासाठी पृथ्वीवरती येतात. त्यामुळे या दिवशी जो कोणी त्यांची पूजा करतो किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यामुळे या दिवशी मनुष्य जे काही मागतो ते त्याला मिळते. पण आता प्रत्येकाला पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही. त्यामुळे आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी माघी पौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. बघा, आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तरी देखील आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर काही विशिष्ट तिथींवरती काही प्रभावी उपाय केल्याने आपल्याला त्याचे लाभ मिळत असतात. असाच हा उपाय उद्याच्या पो माघी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे.
यामुळे तुम्हाला जर काही दोष असतील, ज्यामध्ये पितृदोष, पितृदोषामुळे सुद्धा प्रत्येक वेळी तुमच्या कामांमध्ये अडथळे येतात, अडचणी येतात, त्यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करू शकता. यासोबतच तुम्हाला काही बाहेरील बाधा असेल, शत्रुपीडा असेल किंवा तुम्हाला काही नकारात्मक दोष असतील ज्यामुळे सतत तुमची चिडचिड होत असेल, घरातील व्यक्तींवरती तुम्ही रागराग करत असाल, तर अशा वेळी तुमच्यामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्ण नष्ट व्हावी आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता व्हावी यासाठी देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकू शकता. बघा, कुटुंबातील सर्व सदस्यांनी ह्या वस्तू टाकून उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. असं नाही की एखाद्या व्यक्तीला हा त्रास होतोय त्याच व्यक्तीने आंघोळ करायची. तसं न करता कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकायची आहे. तुमची मुलं लहान असतील, मोठी असतील, घरामध्ये वयोवृद्ध असतील, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकाव्यात. असं नाही की वयस्कर व्यक्तींना काही दोष नसतात. बऱ्याचदा वयस्कर व्यक्ती देखील खूप आजारी पडतात, त्यांची देखील घरामध्ये सतत चिडचिड होते आणि त्याच चिडचिडीचा घरातील इतर सदस्यांना देखील त्रास होतो. त्यामुळे त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता नष्ट व्हावी, त्यांचा आजारपण दूर व्हावं यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील हसरं खेळतं बाळ असतं, अचानकपणे ते रडायला लागतं, किरकिर करायला लागतं, व्यवस्थित खात पीत नाही, याचा अर्थ त्याला काहीतरी नजरदोष आहेत. तर हे नजरदोष देखील या उपायामुळे संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. तर पहा, आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, घर स्वच्छ करून घ्यायचं, त्यानंतर आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल हे तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं त्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. गंगाजलचे दोन ते तीन थेंब तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. बघा, पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे गंगाजलचे दोन तीन थेंब तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकले तर पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. किंवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये गंगेचं पाणी भरून ठेवलेलं असतं, त्यातील तुम्ही दोन तीन थेंब हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. आता दुसरी वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. बघा, माघी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तिळाला अतिशय महत्त्व आहे. काळे तीळ जे आहेत ते तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करतात. त्यामुळे चिमूटभर का होईना काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतरची तिसरी वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर खडे मीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं. बघा, खडे मीठ जे आहे ते घरातील नकारात्मकता, व्यक्तीभोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करत असतं. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली असते, त्यामुळे त्यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमताही जास्त असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला चिमूटभर का होईना खडे मीठ टाकायचं आहे.
आता ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला अगदी थोडंसं अष्टगंध लाल रंगाचं जे असतं ते टाकायचं आहे. बघा, यातील एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. असं होऊ शकतं की काळे तीळ घरामध्ये नाहीत किंवा गंगाजल घरामध्ये नाही आहे, तर मग जे असेल म्हणजे सांगितल्याप्रमाणे खडे मीठ टाका किंवा अष्टगंध टाका, ह्या दोन वस्तू टाकल्या तरी चालेल. पण जर घरामध्ये गंगाजल असेल तर आवर्जून उद्याच्या दिवशी गंगाजल टाका. या सर्व वस्तू टाकून तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला उद्याच्या दिवशी आठवणीने सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. एक कलश घ्या, कलशामध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये थोड्याशा अक्षदा, कुंकू आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकून हे अर्घ्य तुम्हाला सूर्यदेवांना द्यायचे. सूर्यदेवाच्या एखाद्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि ते अर्घ्य द्यायचं आहे. तर असा हा उपाय उद्याच्या आलेल्या माघी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुम्हाला काही दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठीचा हा उपाय आहे. तुमच्या जीवनात येणारे सर्व अडथळे, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. shreeswamisamarth.